सर्व सुरत शहरातील नाभिक समाजाचे सर्व युवा माझ्या बंधूंना मी खरोखर मनापासून, हृदयापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण या ठिकाणी जे एकतेचं जे मिलन झालेलं आहे, ते अगदी हा एक आनंदाचा विषय आहे. हा विषय म्हणजे सुरत शहरातून एकही असा विस्तार आपण बाकी ठेवला नाही. तो म्हणजे नवागाम दिंडोली असो का घोडादरा असो का लिंबायत असो का उधना असो का बमरोली असो का पांडेसरा असो का वेसू असो का भटार असो, त्यानंतर पुढे आपलं वेडरोड सिंगणपूरपर्यंत, त्यानंतर कतारगामचे सुद्धा काही आपले या ठिकाणी खिलाडी काही टीमांमध्ये आहेत. त्यानंतर पर्वतपाट्या, पुनागाम, वराच्छा, नाना वराच्छा, मोठा वराच्छा असं एकूण संपूर्ण आपण सुरत शहरातून एकही असा विस्तार जवळजवळ बाकी ठेवलेला नाही आहे. आपला प्रयत्न अगोदर क्रिकेट टूर्नामेंट हे जे काही असे दोन चार आपल्या समाजातील युवा बंधूंनी सुचवलं की हे आपण आयोजन करायला पाहिजे, तर ती कल्पना होती. त्यावेळेस विचार केला की आपल्या दोन चार टीमा ज्या खेळतील, कोण खेळतं कोण नाही खेळत बघू, आपण प्रयत्न करू. परंतु ज्यावेळेस मॅसेज टाकला, त्यावेळेस ग्रुप बनवला, त्यावेळेस खरोखर जे आपले जे युवा मंडळी आहे, त्यांचा जो रिस्पॉन्स, त्यांच्या ज्या प्रतिक्रिया ज्या यायला लागल्या, बरेच जण ते स्वतःहून त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायला लागले आणि स्वतःहून त्यांचा रिस्पॉन्स की आम्ही पण खेळणार, आमचीही टीम खेळणार, अशा प्रकारचा जो रिस्पॉन्स सतत खूप चांगल्या प्रकारे मिळत गेला. त्यानंतर बारा टीमपर्यंत येऊन पोहोचलो आणि त्यावेळेस तीन दिवसाची, चार दिवसाची असं काही क्रिकेट टुर्नामेंटचं आपण असं शेड्यूल गोठत होतो. परंतु बाराच्या सोळा झाल्या, बऱ्याच जणांचा फोन आले. सोळानंतर मला आपल्याच जे खिलाडींमधून किंवा आपले जे सर्व जे बंधू आहेत यांच्यामधून मला प्रेशर यायला लागलं की सोळाच्या पुढे आता टीम घ्यायची नाही. परंतु काही बंधूंचा फोन यायला लागला की आमची सुद्धा टीम आहे, आम्ही सुद्धा इच्छुक आहे, तर मी त्यांना पेंडिंगमध्ये ठेवलं. आणि ज्यांचा माझ्यावर प्रेशर होता मी त्यांना रिक्वेस्ट केलं करत गेलो की आपण समाजाचं जे एका ठिकाणी आपण जे एकताचं जे मिलन करणार आहोत, जो युवांसाठी जो आपण सर्वांना एक खुश करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर काही दोन चार टीमा आहेत तर त्यांना का नाराज करायचं? म्हणून शेड्यूल वाढत गे वाढत गेलं, दिवस वाढत गेले. चार दिवसाचे सात दिवसावर असं जे आयोजन, त्या सोळा टीमांचं जे आयोजन सहा दिवसाचं होतं, सोळाच्या वीस झाल्या शेवट. वीस टीमा झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच युवांचा जे युवा आपले जे मंडळी होती त्यांची जी इच्छा होती की आमच्या टीममध्ये बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की फक्त तेरा खिलाडी ठेवा, चौदा खिलाडी ठेवा, पण सर्व खिलाडी किंवा सर्वच युवा बंधू ॲडजस्ट होऊन जायला पाहिजे. त्या निमित्ताने मला प्रेशर होतं की चौदाच्या पुढे घेऊच नका. मी त्यांना अजून सांगितलं की बाकी काही आपले युवा बंधू राहून जातील, सुटून जातील, त्याच्यासाठी सोळा करा. तर असं करत करत सोळांची टीम बनवली. एका टीममध्ये सोळा खेळाडूंचं एक चार्ट बनवलं आणि त्याप्रमाणे आपण सर्वांना या टीममध्ये किंवा या क्रिकेट टुर्नामेंटमध्ये सामील करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीचं आपल्या सर्वांचं आहे केलेलं आहे. ते आयोजन म्हणजे.